प्रदीपसिंह गंगणे, लातूर. अखिल भारतीय संतुजी ब्रिगेडच्या वतीनं नऊ ऑगस्टच्या क्रांती दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील खाटीक समाजाच्या विविध मागण्यासाठी इथं बेमुदत उपोषण आंदोलनावर आम्ही बसलेलो आहोत. महाराष्ट्रातील खाटीक समाजाचं दैवत महात्मा ज्योतिबा फुलेंचे सहकारी डॉक्टर संतुजी रामजी लाड यांची जयंती पुण्यतिथी शासन स्तरावर साजरी व्हावी. त्यासोबतच डॉक्टर संतुजी लाड यांच्या नावे आर्थिक विकास महामंडळाची प्रमुख मागणी घेऊन येथे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रातील खाटीक समाजाला महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये विविध नावानं ओळखलं जातं. ही वस्तुस्थिती शासनानं स्वीकारावी आणि ही बाब स्वीकारून त्याचा अहवाल केंद्र शासनाला कळवावा ही आम्ही प्रमुख मागणी या ठिकाणी करीत आहोत. त्यासोबतच कोल्हापूरचे महाराष्ट्र शासनाचे अधिकृत चित्रकार कलायोगी जी कांबळे यांना मरणोपरांत महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहकारी चवदार महाड येथील चवदार तळ्यातील बाबासाहेबांचे सहकारी रामचंद्र खंडूजी कांबळे उर्फ चंदूमामा खाटीक यांना यांच्या नावे सामाजिक पुरस्कार द्यावा. त्यासोबतच स्वातंत्र्य सैनिक उद्धवराव तात्या इंगोले, सन्माननीय स्वर्गीय रघुनाथ नाना जाधव, अशोकजी पेंढारी यांच्या नावे सामाजिक पुरस्कार प्रदान करावा ही विनंती करत आहोत. त्यासोबतच सत्यशोधक समाजाचे नेते ज्यांनी महात्मा फुलेंचे सहकारी म्हणून देश देशभरामध्ये राज्यामध्ये पताका तेवत ठेवली, त्यांचा जन्म हा ठाणे जिल्ह्यातला, ठाणे शहरातला, ज्यांनी ठाणे नगरपालिकेचे तत्कालीन नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी सेवा केलेली आहे. त्या ठाणे नगरीमध्ये त्यांचा ऐतिहासिक स्मारक त्या ठिकाणी उभारावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे व मिटकॉनच्या माध्यमातून दहावी, बारावी आणि पदवीधर बेकार युवकांसाठी कौशल्य विकास आधारित प्रशिक्षण देण्यात यावं या प्रमुख मागण्यासाठी आम्ही बेमुदत उपोषण आंदोलन करीत आहोत.
नाही, आम- जसं आज उपोषणाचा हा जो आज आम्ही शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी उपोषणाचा हा आम्ही शांततामय मार्ग स्वीकारलेला आहे. आणि शासन एवढ्यावर या मागण्यांमध्ये जर का फलश्रुती काही मिळत नसेल ह्याची, तर या स्वरूपाचं आंदोलन आणखी तीव्र करण्याचा आमचा मानस आहे.
सरकारला हाच इशारा देणार की आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जो उपोषण आंदोलन करत आहे, जर याच्यात त्यांनी शक्यतो लवकरात लवकर तोडगा काढून आम्हाला समाजाला न्याय देण्यात यावे. जर न्याय देत नसेल तर इथनं पुढं आमची प्रत्येक उपोषण, आमरण उपोषणाची तयारी करतो आम्ही.
शुक्रवारपासून आम्ही इथं आंदोलनाला आहोत. साधारणतः अकरा लोक आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहोत आणि यापुढे आमच्या समाजाच्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने या सरकारकडे आम्ही आमच्या मागण्यांचा पाठपुरावा करू आणि आमच्या समाजाला न्याय मिळवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
हिंदू खाटीक समाजाचं, हिंदू खाटीक समाजाचं, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.